तुम्हाला चार चौघांमध्ये instantly attractive दिसायचंय, स्वतःचं चांगलं इम्प्रेशन सुद्धा पाडायचंय, पण कसं हेच सांगणार आहे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी चिन्मयी, chinmayeeraaj या आपल्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही ज्याने instantly attractive दिसाल अशा इंटरपर्सनल हॅबिट्स बद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. इंटरपर्सनल म्हणजे आपला इतरांशी वागण्या बोलण्यातून येणारा संबंध. वेगवेगळ्या रिसर्च पेपर्सचा अभ्यास करून मी एकूण आठ टिप्स तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे, ज्याने तुम्ही instantly attractive दिसाल. आणि हो, शेवटच्या बोनस टिप्स तुमच्यासाठी गेम चेंजर्स ठरू शकतात. चला लगेच सुरू करू. टिप नंबर वन, grooming. Marathit सांगायचं तर शरीराची स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. हे ऐकायला कितीही बेसिक वाटलं तरी सुद्धा या एका गोष्टीने खूप जास्त फरक पडतो. आता तुम्हीच आठवून बघा की ज्यावेळी आपली नखं अनावश्यक वाढलेली आहेत किंवा तुम्ही आंघोळ केलेली नाही आहेत, केस खूप दिवस धुतलेले नाही आहेत, अशा वेळी जेव्हा तुम्हाला बाहेर जायची वेळ येते त्यावेळी आपण स्वतःबद्दल कॉन्शियस होतो. लहान सहान गोष्टींचा सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. म्हणूनच instantly attractive दिसायचं असेल तर सर्वात सोपा आणि स्वस्त मार्ग म्हणजे grooming. मग यात शरीराची नियमित स्वच्छता आणि काळजी दोन्ही आलं. याने आपण आकर्षक तर वाटतोच, पण आपला नीटनेटकेपणा सुद्धा समोरच्याला दिसून येतो. टिप नंबर दोन, outfit. आत्ताच झालेल्या रिसर्चनुसार असं दिसून आलंय की आपले कपडे, मेकअप, हेअरस्टाईल आणि एक्सेसरीज या गोष्टींमुळे आपलं फर्स्ट इम्प्रेशन पडतं. या सगळ्या गोष्टी आउटफिटच्या अंडर येतात. आपण आउटफिटचा जर जाणीवपूर्वक वापर केला तर आपण स्वतःला प्रभावीपणे व्यक्त करू शकतो. या वस्तू ब्रँडेड किंवा महागड्या असण्याची अजिबात गरज नाही. फक्त स्वच्छ, इस्त्री केलेल्या आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला साजेशा अशा असल्या पाहिजेत. टिप नंबर तीन, परफ्युम्स. शाहरुख खान आपल्या प्लीझंट स्मेल बद्दल नेहमीच चर्चेत असतो.
I'm the best smelling man <laughs> for women.
It smells so good.
As
Smells really good.
He smells like amazing.
आणि स्मेल आणि अट्रॅक्शन बद्दलच्या रिसर्चनुसार सुद्धा दोन महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. एक, आपल्या शरीराच्या सुगंधाचा अट्रॅक्शनवर पॉझिटिव्हली परिणाम होतो आणि दोन, जर शरीर सुगंधित असेल तर या व्यक्तीचं आरोग्य चांगलं आहे असा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर पडतो. हा चांगला सुगंध नक्कीच आपला सुद्धा confidence वाढवत असतो. म्हणून चांगल्या प्रतीचे आणि दीर्घकाळ टिकणारे परफ्युम्स तुमची पर्सनॅलिटी instantly आकर्षक बनवू शकते. तुमचे असे काही फेवरेट परफ्युम्स आहेत का? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. टिप नंबर चार, शरीराची ठेवण आणि चेहऱ्याचे हावभाव. आपल्या मनातलं टेन्शन जर लगेच कुठे दिसत असेल तर ते आहे आपलं शरीर आणि चेहरा. त्यामुळे या पाच गोष्टी आपल्याला करायच्या. पाचवी टिप माझी फेवरेट आहे. ए, उभं राहताना दोन्ही पायावर समान भार येईल अशा पद्धतीने ताठ पण कम्फर्टेबली उभं राहायचं. बी, जर तुम्ही बसून बोलताय तर समोरच्या व्यक्तीकडे आपलं शरीर किंचितसं झुकवून बोलायचं, म्हणजे तुम्ही समोरच्या व्यक्तीमध्ये इंटरेस्टेड आहात, त्यांच्या बोलण्यामध्ये इंटरेस्टेड आहात असं दिसून येतं. सी, बोलताना हात आणि पाय स्थिर ठेवायचे पण हातांचा योग्य पद्धतीने हातवाऱ्यांसाठी वापर करायचा. डी, आय कॉन्टॅक्ट, समोरच्याच्या डोळ्यात बघून बोलणं. आता हे प्रत्येक वेळी शक्य नसतं, म्हणून एक ट्रिक सांगते. आपल्या भुवयांच्या एक इंच वर आणि हनुवटीच्या एक इंच खाली एवढ्या एरियामध्ये तुम्ही बघत त्या व्यक्तीसोबत बोलू शकता. हे दोघांसाठीही कम्फर्टेबल असतं. ई, स्माईल. ही सगळ्यात साधी पण सगळ्यात इफेक्टिव्ह टिप आहे. या एका स्माईलमुळे तुम्ही समोरच्याचा स्ट्रेस कमी करता, त्याला कम्फर्टेबल करता आणि अर्थातच तुम्ही अप्रोचेबल आहात हे सुद्धा दर्शवता. म्हणून या पाच गोष्टींनी तुम्ही लगेच Attractive आणि कॉन्फिडंट दिसाल. टिप नंबर पाच, वेळेचा आदर करणे. स्वतःच्या आणि इतरांच्या सुद्धा. तुम्ही जर वेळ पाळणारी व्यक्ती असाल तर लोकांचा तुमच्यावरचा विश्वास लवकर बसतो. तुमच्यातली शिस्त आणि वेळेचं नियोजन लोकांसाठी आकर्षणाचा विषय ठरतो. टिप नंबर सहा, योग्य boundaries किंवा मर्यादा. प्रत्येक व्यक्तीच्या स्वतःच्या अशा काही मर्यादा असतात. आपण एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल किती आणि काय विचारायचं याबद्दल जागरूक राहायचं. चुकून आपल्याकडून अशा मर्यादा ओलांडल्या गेल्या तर लगेच आपली चूक कबूल करायची आणि पुढच्या वेळी मात्र त्या मर्यादांचा आदर करायचा. याने तुमच्याबद्दलचा आदर आणि आकर्षण कित्येक पटींनी वाढेल. बाय the way, boundaries हा खरंच खूप मोठा विषय आहे. याबद्दल तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बघायला आवडेल का हे मला कमेंट करून नक्की सांगा. टिप नंबर सात, लक्षपूर्वक ऐकणे. ऐकताना समोरच्या व्यक्तीला तिचं म्हणणं पूर्ण संपू द्यायचं. आपण बोलण्याची घाई करायची नाही. समोरच्या व्यक्तीला जेन्युअनली समजून घेण्यासाठी ऐकायचं. आठवून बघा, आपल्याला सुद्धा जी व्यक्ती व्यवस्थित ऐकून घेते तीच व्यक्ती मनापासून आवडते. आता लक्षपूर्वक ऐकताच आहात तर मी एक रिक्वेस्ट करते. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरता. तेवढं फक्त करा ना प्लीज. टिप नंबर आठ, उत्तम निरीक्षक व्हा.
समोरच्या व्यक्तीमध्ये जर तुम्हाला त्यांच्या आउटफिटमध्ये किंवा लुकमध्ये काही वेगळं दिसत असेल, त्यांच्या स्किलमध्ये काही इम्प्रूव्हमेंट दिसत असेल तर त्याचं लगेच कौतुक करा. शक्यतो त्यांच्यामध्ये तुमचं कुतूहल दाखवा. तुम्ही माझा वीडियो शेवटपर्यंत बघता म्हणून यावेळी मी तुमच्यासाठी एक नाही तर दोन बोनस टिप्स घेऊन आले आहे. टिप नंबर नऊ, लाईट ह्युमर. विनोद आणि आकर्षण यावर झालेल्या वेगवेगळ्या रिसर्चचे निष्कर्ष ऐकल्यानंतर समय रैना, झाकीर खान, भारती सिंग, Marathi मध्ये यांसारखे वेगवेगळे कॉमेडियन्स आकर्षणाचा विषय का बरं बनले असतील याचं कोडं नक्की सुटेल.
हे सौरभ भोसले.
कारण ज्या व्यक्तीची विनोदबुद्धी चांगली असते ती व्यक्ती मैत्रीपूर्ण, हुशार, कल्पकरित्या समस्या सोडवणारी आणि भरपूर पैसा कमवण्याची क्षमता असलेली असते असं दिसून आलंय. तुम्हाला मात्र आकर्षक दिसायचं असेल तर लाईट ह्युमर आणि रिस्पेक्टफुल ह्युमरचा वापर नक्की करा. टीप नंबर दहा, स्वतःचं कौतुक gracefully स्वीकारणं. कुणी तुमचं जेव्हा कौतुक करत असतं, ए किती छान केलंस तू हे, तर अशा वेळी ए काही नाही ग, किती चुका केल्यात मी यात, असं म्हणून आपल्याला त्या कौतुकाचं महत्त्व लगेच कमी करण्याची सवय असते. पण त्याने आपलं स्वतःवरचं प्रेम आणि विश्वास कमी असल्याचं दिसून येतं. त्यामुळे कोणी कितीही लहान गोष्टीचं कौतुक केलं तरी सुद्धा ते कौतुक gracefully thank you म्हणून स्वीकारायचं. या दहा इंटरपर्सनल टिप्सचा वापर कराल तर तुम्हाला instantly attractive होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. तुम्ही यापैकी कोणती टिप लगेच वापरणार आहात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला अजून अशा कोणत्या विषयाचे वीडियो बघायला आवडतील हे सुद्धा सांगा. दोन हजार पंचवीस मध्ये लक्षवेधी आणि आकर्षक होण्याच्या सवयींचे तिन्ही भाग आज पूर्ण झाले. आधीच्या दोन व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, बघायचे राहून गेले असतील तर लगेच बघा. संपूर्ण वीडियो बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि खूप प्रेम. पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.